चालला भो पोरगीला घ्यायला. हा पप्पा चालला पोरगीला घ्यायला.
मामा, तुझा पप्पा कोणी वाढून.
आता वाजलेत सकाळचे साडेआठ आणि आम्ही निघालो आता अमळनेरवरून. आता अमळनेरवरून पहिले धुळ्याला जाऊ, तिथून गुडीताईला घेऊ आणि तिथून जाऊ मग सगळेजण पाटोंदा इथं. आणि तुमच्या पण कमेंट्स असतात खूपदा की वहिनी कधी येते कधी येते, तर आज आम्ही वहिनीला आणायला चाललेलो आहे.
नाही सांगू का?
हा
आता आपण धुळ्याला जाऊ, धुळ्यावरून मावशीला घेऊ, मग कासुद्याला जाऊ, मग आम्ही ते तारीख चिल्ल पाडला कासुद्याला सोडून देऊ.
नाही रे बाबा, ते कॅन्सल झालं, चेंज झालं प्लॅन.
मग
डायरेक्ट सगळेजण तुम्ही येताय पाठवून द्या ना.
वो इसी बात में पार्टी हो जाए.
हा चला आता पोहोचण्यात येत आम्ही धुळ्याला. तिथे गेल्यावर मग कुठे आले की मग तेव्हा तुम्हाला दाखवतो.
जुल्फों में उलझ जाने को दिल करता है, दिल करता है तुझे कर लूं मैं तेरी सांसों में
हाय कुठे ताई.
हाय मम्मी.
खो जाने को दिल करता है, दिल दे विच दे दे थोड़ी जही थां तू.
आम्ही निघालो आता कल्याणीला आण आणायला जाण्यासाठी आणि त्याच्यासाठी मग तिकडून आई, मोठी आई, अक्का हे पहिल्या दिवशी गेलेले आहेत तिकडं. आणि आता आम्ही दोघं बहिणी आणि शामूदादा सगळे मुलं आज चाललो आहेत.
नाही का, मस्त आहे तसं लहान आवरायला किती वेळ लागतो.
साडेसहाला बिना आंघोळीची जात होती ते बिना पायरी आणि ते सगळी का मांदी काळी सगळं तोंड काळ.
हॅलो, आम्ही आलो इकडं पातोंड्याला आणि सगळेजण कोण कोण आले ते दाखवते मी तुम्हाला. पा इकडे अक्का आलेली आहे, ही मोठी आई,
त्याच्यावर क्लिक कर फेस.
फेसवर क्लिक कर.
कृष्णा,
काय काय दिसतंय
हाय. आरू सगळं घेऊन येणार मध्ये.
सगळे खाण्यात होते.
हाय आई, हॅलो.
त्यामध्ये पहिल्यांदा झोपली ती आज.
हा का?
इथं खाटला झोका होता ना.
हा हा घे मग थोडं थोडं.
हा, एवढा.
आलो आम्ही लिलीला बघायला इथं.
लिली नाही, ती लीला आहे.
नाही, मी लिलीच म्हणली.
मी पण लिली लीला बुटकू.
बिटकू.
सुट्टे भेटतात.
बस जास्त फिट नको करू.
नाही, ते आपल्याला काढता येईल ते आणखीन. ते जास्त हात नाही ना मोठे
हम्म, हम्म. मोठे हा.
हा छोटा आहे.
हम्म, मामींनी घेतले का हे? अरे बापडे, ओ हो.
कडले.
हा, हे पायातले बाळे. लाईट चालली गेली नेमकं. दाखव दोघी पाय दाखवू दे ना तिचे. हम्म.
कसे दाखवते.
<laughs> मी काय बोलली?
आज किती?
मध्ये की जाय ना ग याला. हे बघ नाही, हे पाय.
आई नारकुट्याची आजी जेले पण गोळी देते मग इथं ठेवायला तिकडे.
अजून
आई लावू का आई? आई.
असे येत ना ते वरती असे
आई.
आले आले, मत्त मत्त जुते.
तिचा हुक लावायचं, एक गुंडी आहे त्याला शर्टाला.
अरे बापरे.
टिकली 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 लाव. अंगठी उजव्या हातात घालू का?
बुकी लागेल.
एका इतकुशा बाळा अवतीभोवती किती जण जमवलेलं आहे पा सगळेजण.
या कोणत्या बोटात घालू तिला अंगठी?
उजव्या येत पुढच्या बोटात घाल.
हा, त्याच्यातच घाल.
असं पुढच्या बोटात.
या का- याच्यात घालू का? मग ती मोठी करावं लागेल.
काय ग?
काय होत नाही ती. हा, पेन.
मोठ्या घालते.
पेन मोठा पेन देणार आई. पेन देणार.
तिला वाजव तिकडे माझ्या कानाकडे नको वाजवू.
सडक
काढता येत.
घे.
आईसाठी पुढे करा. अशी दाखव.
हो हो, तुला बरोबर माहिती कॅमेरा कुठे आहे बुवा असं. हा.
ती जाईल का?
मग
एवढ्या डोकं
हो हो हो.
सगळं सायकल चढावं.
झालं सगळं साहित्य. बापरे, ही एक चैन, ही एक चैन.
हे बघ, हे चांदी.
हो, इकडं अंगठी.
कडला तोडा.
कळले आ.
आता
काय काय काय?
आता जा- आज ओढून घेऊन.
प्रॅक्टिस करते का ग तू?
नाही का, त्याच्यावर पाहता येणार. का गं? त्याच्यावर पाहते.
एक तर वाजा वाजी.
मी तर पुरी गंमत बघितली, मग चहा पिली.
मग पप्पा कसं धरतोय तिला.
बघ किती नजर लावते पप्पाला तिच्या ती.
पप्पाला इग्नोर करते मामा, ती तुला इग्नोर करते.
इग्नोर नाही करत रे, नजर लावते ना ती रे.
तुझे आमचा घे.
सर का तू?
घरी चालायचं ना आपल्याला आता, घरी चालायचं ना.
हा.
बघ कशा असते बघ.
अरे बाप.
आपल्या आपल्या घरी जावा, आपल्या घरी जावा आपण.
इकडं तू का पोच देते बेटा, फोटोला पोच देते का काही अशी?
फोटोकडे बघते.
वरती बघते वरती.
तिच्याकडे रडते. चल माझ्याकडे.
हो बघ, शांत होऊन गेली.
काही जाऊ दे.
नको ग.
श्री सारखी असेल ती.
बाळ झालं ना त्या दिवशी आम्ही गेलो, खूप आनंद झाला होता त्या दिवशी. पण आम्हाला असं थांबवलं नाही. जेव्हा आम्हाला फोन आला की कल्याणीला दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे, तर आम्ही दोघं बहिणी लगेच निघालो आणि सगळेच जण निघाले. आणि झाल्या झाल्या बाळाला घेतलं, खूप भारी वाटलं. पण तेव्हा खूप छोटी होती, आता थोडीशी लक्ष देते ती. आपण जिकडं बोलतो वगैरे हसते आपण काही बोलल्यानंतर, तर खूप छान वाटत होतं. आणि कल्याणीला आता आम्ही घरी घेऊन जाण्यासाठी आलो होतो इकडं. आणि हेच मग आपल्या थोड्याशा रूढी परंपरा ज्या असतात त्या इकडच्या इकडून साड्या देणं, तिकडून साड्या घेणं, एकमेकांना साड्या असतात सगळ्यांच्या. कल्याणीला ही अंगावरची साडी ना नेसलेली तर ती आईने आणलेली आहे. आणि अशाच आम्ही सगळ्यांनी ज्या काय आणलेल्या साड्या आहेत किंवा मग तिकडून पण ज्या आलेल्या साड्या आहेत ना त्या सगळ्या मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. असं पण या तिघं मामी, कल्याणीच्या आई, काकू असे आहेत आणि हे कल्याणीचे भाऊ आणि वहिनी आहेत.
शांतता होती बाईला, तो तिची शांतता होती. हो हो.
काय बेटा इकडून दिसते काही तू? हो काय काय हो हो हो.
गळ्यातलं काढलं गेलं.
बऱ्याचशा ताईंच्या कमेंट्स यायच्या की तुमची वहिनी दिसत नाही, भावांचे लग्न झालेले आहेत का कोण, तर कुठं आहे वहिनी वगैरे. तर वहिनी डिलिव्हरीला गेलेली होती, म्हणजे सातव्या महिन्याची उटी भरायचा कार्यक्रम झाला तेव्हापासून कल्याणी गेलेली होती. आता बाळा झालं आहे दोन महिन्याचं, तर म्हणजे साधारण पाच महिन्यापासून ती तिकडंच होती. आणि त्याच्यामुळे मग जेव्हा पण मी माहेरी गेली एवढ्या पाच महिन्यामध्ये तेव्हा तुम्हाला वहिनी काही माझी दिसत नव्हती, असं झालं. आणि आजच्या जेवणात मामी त्यांनी मस्त पुरणपोळी बनवलेली होती, बाकी स्वयंपाक त्यांचा झालेला होता. फक्त आता ताटाला लावण्यासाठी गरमागरम ते भजे वगैरे काढत होते.
तुम्ही
हा भाते पिशवी
आई काय काय केले तुम्ही?
पुरणपोळी थांबा, मी आता पोळ्या मोडते मग काढते. हा थांब, मी इकडून बसते.
हा
हो मजा.
मजा मारायची.
तुम्ही अजून नंतर कमेंट्स करतात की कोणत्या साड्या आणल्या किंवा काय कोणी आणल्या त्या, त्याच्यासाठी म्हटलं तुम्हाला साड्या दाखवून देते. तर इकडं पहा, ह्या किती, ह्या एक दोन तीन चार पाच ह्या साड्या आहेत ना, या दिसत आहे तुम्हाला. माव थोडंसं जवळून दाखवशील. या कल्याणीच्या आईने घेतलेल्या आहेत.
असं साडींवर दाखव.
Pink colour, blue colour, maroon colour, हां असं.
Wine colour, red colour, yellow colour.
आणि त्याच्यानंतर इकडं हां ही बाई ही साडी आहे, ही मी घेतली कल्याणीला. त्याच्यानंतर ह्या ज्या साड्या आहेत ना, या तू घेतल्या का?
हम्म.
या साड्या आईने घेतलेल्या आहे कल्याणीच्या,
ती गुलाबी ती गुलाबी साडी आकाकडची.
हां या आईने घेतलेल्या आहे आई कल्याणीच्या आईने त्यांच्यासाठी.
माऊ दीदी व्हिडिओ करते.
ह्या इकडं अक्काने घेतलेल्या आहे इकडं.
एक मिनिट.
हे पहा, छान मस्त साड्या आहेत.
कल्याणीची.
कल्याणीची
ही कल्याणीची अक्काने घेतली.
मावा.
माऊ दीदी, आईने म्हणजे मामीने जी साडी घेतली होती ना
आणि ती मोठ्या इकडच्या.
आणि ह्या मोठ्या इकडच्या आहेत पहा, मस्त आहे हळदी कुंकू.
तीन तीन मोठ्या इकडच्या, तीन कल
हां
मग एक कुठे?
आकाकडच्या आणि ती काय खाली तिथं खाली याच्या खाली याच्या खाली,
खाली ती खालची आहे माझी. हा, ती पिशी मध्ये.
बॅगेत असेल मग काढून जाईल.
हा त्याच्या खाली. हे इकडची आहे ना खालची.
ही का?
हा, ती आणि ती ती आणि ती गुलाबी आणि ती निळी, अशा तीन मोठ्या इकडच्या अक्काकडच्या.
हां हां अच्छा.
हम्म.
आणि हे पाही गुडीताईकडची साडी. हे पहा कशी छान आहे. ही गुडीताईकडची साडी आहे. आणि हा ड्रेस घेतलाय गुडीताईने छोटासा, मस्त आहे डुबराचा.
आता आता घालायला छान आहे.
हा ना, म्हणूनच घेतला होता म्हटलं बरं आता गरम आहे.
हा आणि हा जो ड्रेस आहे हा माऊने घेतलाय.
हा माऊने घेतला.
मावशीने.
हा बाई, आपण माऊने घेतलेला आहे.
माऊ म्हणजे कल्याणीची बहीण आणि आपल्या मावशी.
मा आमच्या पिलूची बाई मावशी.
ए बा हा माऊने घेतलाय.
आपण माऊने घेतलेला आहे.
ए बा हा चिटलस हे स्कर्ट माऊने घेतलंय ते आपल्या लीलाच्या मावशीने.
गरबा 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 खेळायला जाई म्हणे पुढे आता.
गरबा खेळायला
हम्म.
हा हा हे आईने घेतलेलं आहे छोटस गुलाबी
हे दाखव.
आणि आका आणि मोठे
गुलाबी.
आई
पैसेच देणार आहेत म्हणा ड्रेसचे.
हा
भाऊ आले ते
अक्का आणि मोठ्या आहे ना कपड्यांचे पैसे देणार आहेत, कारण एवढे सगळे आताच घेतले.
आले. हे नाही, हे नाही ना ते.
बंद आहे का ग? बंद आहे, चालू आहे का? मग ते छोटे होऊन जातात ना लहान बाळांचे, त्यानंतर म्हणजे पैसे देऊन देणार आहे. लीलाला पहा हे हा ड्रेस घेतला छोटासा,
हा बेल्ट आहे का बी?
ड्रेस आणेल.
किती मस्त आहे ना,
माऊ, हा बेल्ट आहे का?
हा ना ग.
एकदम भारी वाटतंय.
हो, बेल्ट आहे.
बघा बेल्ट किती छान आहे.
आणि ह्या दोन चैन आहेत पा, इकडे जवळून दाखव. ही मामींनी केलेली आहे, म्हणजे कल्याणी कल्याणीच्या आईने.
कल्याणीच्या आईने.
आणि ही एक आहे सोन्याची. ही ना मी, गुड्डीताई, अक्का, आई सगळे मिळून अशी केलेली आहे.
आणि ते ग्लास वाटी ते पण.
ताट करायला जिथला बस.
आणि ही ही साडी कर.
सहा ग्रॅमची नाही, हा सहा ग्रॅमची चैन आहे.
हां.
दाखवली असते मोठ्या
मोठ्याची कुठे?
अंगठी घातलेली तिच्या हातात.
अंगठी घालताना दाखवली ना, मोठ्या अंगठी गेली बरं का. आणि चेन पा किती सुंदर आहे. ते कसं आहे ना, एक एक वस्तू सगळ्यांनी एक एक ग्रॅम हे करण्यापेक्षा ही चैन आहे ना पुढे आता कल्याणीला म्हणजे तिला स्वतःला घालायला कामी येईन. अजून ते परत मोड घड होते बुवा, त्याच्यामुळे
कल्याणीला काय तिच्या त्या माऊलाच
हा.
ती मोठी झाल्यावर.
हा, मग ती लगेच थोडी घालणार आहे पुढे, तोपर्यंत मग कल्याणी घालेल, ती मोठी झाली किती घालेल.
हा, हे मामींनी कल्याणीला घेतलेली साडी.
हा, असं आहे. ही कल्याणीला घेतली का मामींनी? वा, मस्त आहे चुनरी.
बांधणी.
बांधणीची. तुम्हाला खूप आवडतं ना बांधणीच्या साड्या. मस्त आहे, मरून कलर आहे, छान. मामींनी घेतली कल्याणीला. आणि मोठ्या आईने अंगठी केली, ती तुम्हाला घालताना दाखवली मी.
आणि ते
आणि हा बाकीचा मग त्या सामानला काय म्हणतात?
बाळांचा विडा.
खाऊ पिऊ. हा, बाळंतीण विडा.
तर हे पिशवीमध्ये ठेवते तिची साडी.
आणि हे तिच्या खाऊचं ताट.
डिश, वाटी,
डिश, वाटी, ग्लास. हे कोणी घेतलंय?
मामींनी.
हे मामींनी घेतलंय, कल्याणीच्या आईने.
बसा ना हात श्री.
छान आहे.
श्री जा बेटा, आवर.
चला जेवण करायला बसा ना. उठा.
मस्त आहे. आता हे दोन दोन चैना घालून घेत जाईल ती, सोन्याची बी, चांदीची बी. तिच्या हातामध्ये मनगटी घातली ते पाहिलं तुम्ही.
चला, चला,
चला आता आम्ही जेवण करतो.
चला.
मस्त आता गरम गरम स्वयंपाक आहे, जेवण करतो आम्ही.
जेवणाचा व्हिडिओ.
बाकीचे ताट टाकावून जातील अजून, जेवढे बसतील तेवढे.
जेवढे बसेल तेवढे
इकडून टाकून घेते ना.
मग कसा आहे स्वयंपाक?
एकदम भारी.
भारी का? मजा आहे भाऊ तुझी सासरवाडीला का रे भाऊ? चला, आधी ते सगळेजण बसले जेवायला, त्याच्यानंतर आमची पंगत असणार आहे जेवायची.
वरती ठेव वरती
हाय, ही पा कल्याणीची बहीण आहे इकडे, पिल्लूची मावशी.
पिल्लूची मावशी. पिल्लूची मम्मी.
का बघितला ड्रेस?
नाही, लूज लूज.
तसेच राहतात ते. आम्ही आल्या आल्या एक्साइटमेंटमध्ये तिला सगळ्या वस्तू घालून दिला आणि म्हणजे जे काय होतं हातातलं, अंगठी किंवा मग वाळे वगैरे होते ते घातले गेले. आणि नंतर आमच्या लक्षात आलं की पूजा करायचं राहून गेलं. तर मग त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी पूजा केली कल्याणीची आणि बाळाची.
कसं सगळं सुखरूप झालं आहे छान आणि आता आपण तिला घ्यायला चाललो आहे आपल्या घरासाठी. आणि सगळ्यांनाच खूप आनंद होता की बाळ आपलं सुखरूप आहे, कल्याणी सुखरूप आहे वगैरे, ह्या गोष्टी जास्त आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. बाकी काही घरांमध्ये असतं आज पण की मुलगाच पाहिजे होता, मुलगीच पाहिजे होती, असं चालतं. आणि मुलगी झाली तर त्या घरांमध्ये बघायला पण जात नाही बाळाला, ते सुनेला काही विचारलं पण जात नाही, असं खूप घरांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पण आमच्या घरात मुलगी जरी झाली तरी आम्हाला खूप आनंद आहे.
माझ्या एकटीच्या पानावर का बरं पोरी?
आई बंधन आई
अगं माझं ताट आहे.
ये मामी का मला माहित नव्हतं.
तू बसली अशा आले मी ताटलायस तो देव ना ताट.
हे लाडू केले मामीन त्यांनी कल्याणीसाठी, नाही का? हा हा.
आता हे कसं भरायचं रे?
चला आमचं आता झालंय सगळ्यांचं जेवण वगैरे. बाळ झोपलेलं आहे आता, थोड्या वेळात निघतो आम्ही कासुद्याला जाण्यासाठी.
मी काय तिच्या तोंडाजवळ असं घे.
अरे बापले झोपलाले भो.
नाही फिरता येते.
कल्याणी
दाखव मम्मी. आतूबाई काय म्हणते?
हा काय म्हणतोय मला नीट पकड म्हणे, म्हणजे मला दोन पोरं झालेले ना भाऊ. काय जेव्हा वाटलं तेव्हा येऊन जायचं.
कल्याणी आता इकडे येणार, बाळ इकडे येणार, त्याच्यामुळे सगळेजण तिकडं माहेरचे तिचे सगळे इमोशनल झाले. मामी, माऊ सगळेजण, कल्याणी पण इमोशनल झाली, सगळे रडत होते आणि त्यांचं बघून बघून मलाही रडायला येत होतं. आणि कसं एवढे दिवस राहिल्यानंतर आणि आता परत जाणार असं म्हणून आपल्या आईला सोडून, तर मग प्रत्येक मुलीला रडूच येतं. मी अजूनसुद्धा आठ दिवस जरी गेली तरी पण माहेरीवरून येते ना त्यावेळेला मला प्रत्येक वेळेला रडू येतं, असं म्हणजे वाटतंच ते प्रत्येक मुलीला. चला आता निघालो आम्ही कल्याणीला आणि बाळाला घेऊन.
तसं मध्ये येणार होतो आम्ही दोघं बहिणी, पण मग असं विचार केला, म्हटलं अजून आठ पंधरा दिवसामध्ये आता जन्माष्टमीच्या आधी आणायचंच आहे म्हटलं तिला इकडं, तर मग तेव्हाच जाऊ म्हटलं घ्यायलाच डायरेक्ट. आणि घ्यायला तर जा गेलंच पाहिजे म्हटलं गळ्यात. मी त्याच्यामुळे आईला म्हटली ए एकदाच मी तेव्हाच जाईल आणि घ्यायलाच जाईल म्हटलं कल्याणीला, कारण आहे ना कसं बरं वाटतं थोडंसं. कारण मी पाहिलं आहे माझं जेव्हा लग्न बाकी होतं आणि गुड्डीताईला तिचे तिघं सासवा म्हणजे लहान मोठी सासू, तिची नणंद, तिचे सख्या सासूबाई सगळेजण ना गाडीवर मस्त घ्यायला आले होते ती जेव्हा बाळंतीण झाली तेव्हा. असं म्हणजे मी ज्यांना कुणाला पाहिलेलं आहे त्यांना असं म्हणजे घ्यायला येतात आणि तेव्हा ते छान वाटतं, सगळेजण पूर्ण फॅमिली आली की सगळ्यांना म्हणजे आनंद तर झालेलाच असतो, पण मग तो आपल्याला सगळेजण सोबत मिळून शेअर पण करावा लागतो ना, तर त्याच्यामुळे म्हटलं घ्यायलाच जाईल बाई, मध्ये काही जात नाही आम्ही. आणि असं म्हणून मग आम्ही आलो होतो सगळेजण. आणि मला मला नव्हतं बरं का आलं कुणीच घ्यायला, कारण काय झालं होतं माझ्या सासूबाईंच्या ज्या आई आहेत ना त्यांची तब्येत बरी नव्हती, त्यांचं कुठलं तरी ऑपरेशन झालं होतं आणि कृष्णा एकच महिन्याची होती तोपर्यंत मला यांचा फोन आला कृष्णाच्या पप्पांचा, तुला ना तिथं जावं लागेल म्हणे त्या आईंकडे त्यांचं करण्यासाठी. मग मला आबांनी बसमध्ये बसून एकच महिन्याचं बाळ घेऊन मग त्या आजींचं करण्यासाठी मग मला तिथं जावं लागलं होतं त्यांच्याजवळ, आणि कुणी घ्यायला पण आलं नाही, काहीच नाही. <laughs> बरं ठीक आहे असो. ते कसं असतं ना, सगळ्याच गोष्टींचे सगळ्यांचेच लाड होत नसतात, एवढं मात्र खरं असतं.
बदलून दिलं का?
चला भडगावच्या मंदिरात आलोय आम्ही आता दर्शन घेण्यासाठी.
कोण आणली बा?
मामी लगे मामी कोणी मामी
दादा कसं
घे घे. बापरे विडाते ते बोले मला.
पत्रम पुष्पान परम पाव भर्ता पराशक्ती बाबा श्री दंड बाबा.
हाय तो करायचं भडगावचं हे मंदिर मी माझ्या आधीच्या व्हिडिओमधून पण तुम्हाला दाखवलेलं आहे, पण एकदा केव्हा तरी पूर्ण मंदिर अजून मी तुम्हाला दाखवेल केव्हा तरी.
हाय लीला.
चल तिकडे.
आत्या कुठे गेली? आत्या कुठे गेली आत्या?
किती भारी बनवली.
तुमच्याचकडे बघते ती, बाबांकडे बघते ती फक्त.
माझ्या.
त्यांना तुला आता कोण
कोण आहे माझा एवढा लाड करतोय पहिल्यामध्येच?
हम्म. हम्म.
हो
हम्म.
हो.
काय
काय?
आओ किती भारी म्हणाल ती मस्त. आबा बाबा आबा बाबा अशी करेल.
बाबा बाबा.
बाबा बाबा
काय काय म्हणते?
बा.
लागली त्या.
काय पाहिजे? नुसतं टुटू टुटू बोलायला करते तोंड. काय बोलू बाबाशी?
काय बोलू बोलता येते? हा?
तर मंडळी आता आज आलो आम्ही इथं कासुद्याला आणि आजची तारीख काय मला माहिती नाही, पण <laughs> जन्माष्टमीचा पहिला दिवस आहे आज आणि उद्या जन्माष्टमी आहे. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि जन्माष्टमीचा व्हिडिओ पण लवकरच तुमच्यासोबत येईल. आणि तुम्हाला माहिती माझा पार्लरचा क्लास सुरू झाला आहे म्हणून थोडेसे व्हिडिओ एक दोन दिवसाच्या नंतर येतील आता. चला तर मंडळी भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.